रात्रीचे सुमारे 12 वाजले होते, उन्हाळ्याचे दिवस होते आणि मी माझ्या खोलीत झोपलेली होते. अचानक माझ्या खोलीच्या दरवाजावर थाप पडली. आधी मी थोडी घाबरली, पण मग विचार केला, कदाचित माझा भाऊ असेल, कारण घरात माझ्या आणि भावाव्यतिरिक्त कोणीही नव्हते. मी उठून दरवाजाकडे पाऊल टाकले. दरवाजा उघडताच मी बाहेर डोकावले, पण तिथे कोणी नव्हते. मी विचार केला, कदाचित माझा भ्रम असेल. मी परत बिछाण्यावर झोपायला लागले. अचानक दरवाजावर पुन्हा आधीपेक्षाही जोराने थाप पडली. मी थरथरत्या आवाजात विचारले, कोण आहे? पण कोणताही जवाब आला नाही. घाबरत मी पुन्हा दरवाजा उघडला आणि तिथे माझा भाऊ उभा होता. त्याने मला विचारले, काय झालं दीदी, इतकी घाबरलेली का दिसतेस? तो मला आज काहीतरी अजीब नजरेने पाहत होता. मी विचार केला, कदाचित मीच जास्त विचार करत आहे. पण मला काय माहीत होतं की त्या रात्री काहीतरी असं घडणार होतं, ज्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य बर्बाद झालं, जे मी इच्छूनही कधी विसरू शकली नाही. आता मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं ते सत्य सांगणार आहे, जे मी आजपर्यंत सर्वांपासून लपवलं होतं. हे सत्य असं आहे, ज्याने माझ्या प्रत्येक रात्रीची झोप आणि प्रत्येक दिवसाचा शांतपणा हिरावून घेतला. हे ऐकल्यावर कदाचित तुमच्या जीवाचा थरकाप होईल. मित्रांनो, गोष्ट ऐकण्यापूर्वी मन घट्ट धरून बसा, कारण गोष्ट खूप भयंकर असणार आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गोष्ट सुरू करूया. माझं वय 20 वर्ष झालं होतं आणि मी नुकतंच तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं होतं. मी कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाचं शिक्षण घेत होती. त्या दिवसामध्ये उन्हाळ्याचा मौसम होता आणि आम्हाला कॉलेजमधून सुट्टी मिळाली होती. रोजच्यासारखं आज पण संपूर्ण घराची सफाई केल्यावर मी माझ्या बिछाण्यावर विश्रांती घेत होती. थकल्यामुळे असा अनुभव येत होता, जणू संपूर्ण शरीर अकडलं आहे. मी माझ्या बिछाण्यावर होऊन शांतपणा मिळवण्याचा प्रयत्न करत होती आणि हाताने माझ्या डोक्याची मालिश करत होती. अचानक माझा भाऊ राहुल माझ्या खोलीत आला आणि दरवाजा बंद करून म्हणाला, काय झालं दीदी, तबीयत तर ठीक आहे ना? मी उत्तर दिले, काय सांगू भाई, आई सगळं काम माझ्या माथी मारून निघून जाते. कॉलेजच्या सुट्ट्या काय लागल्या, सगळ्या घराची जबाबदारी माझ्यावर आली आहे. वरून कामवाली बाई पण सुट्टीवर आहे. माझ्याकडून नाही होतं हे घरचं काम. माझं बोलणं ऐकून तो माझ्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, माझी लाडकी बहीण, काही काळजी करू नकोस. मी आत्ता तुझ्यासाठी दूध घेऊन येतो, ते पी, म्हणजे शांतता मिळेल. राहुलचं बोलणं ऐकून मी हसली आणि म्हटलं, बस, तू जेवण बाहेरून घेऊन ये. मी थोडा वेळ विश्रांती घेतली तर माझी तबीयत थोडी बरी होईल. राहुल खोलीतून निघून गेला. थोड्या वेळानंतर थंड दुधाच्या ग्लाससह तो परत आला. मला त्याच्यावर खूप प्रेम आलं. जगात खूप कमी असे भाऊ असतात, जे आपल्या बहिणींची इतकी काळजी घेतात. मी त्याला खूप आशीर्वाद देऊ लागले आणि त्याने आणलेलं दूध पिऊ लागले. दूध प्यायल्यावर मी माझ्या बिछाण्यावर झोपले. राहुल म्हणाला, चला दीदी, मी तुझं डोकं दाबून देतो, तू झोपून जा.
तो माझ्याजवळ बसला आणि आपल्या हातांनी माझं डोकं दाबू लागला. त्याच्या हातांनी मला शांतपणा मिळू लागला आणि माझ्या डोक्यातील वेदना पण कमी झाली होती. मी डोळे मिटून होऊन राहिले आणि थोड्याच वेळात मला गाढ झोप लागली. मला भान नव्हतं की मी किती तास झोपले राहिले. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी घड्याळावर वेळ पाहिला, रात्रीचे 9 वाजले होते. कदाचित थकव्यामुळे मला वेळेचं भान राहिलं नव्हतं. आई आणि बाबा पण ऑफिसमधून परत आले होते. मला काहीच समजत नव्हतं आणि माझं संपूर्ण शरीर दुखत होतं. मी बिछाण्यावरून उठून बाथरूममध्ये जाऊ लागले. तेव्हाच मला चक्कर आली. मला असं वाटत होतं जणू सगळं फिरत आहे आणि जर भिंतीचा आधार घेतला नसता तर कदाचित पडले असते. स्वतःला सावरत मी फ्रेश होऊन बाहेर आली. पाहिलं तर सगळे जेवणाच्या टेबलवर बसले होते आणि माझी वाट पाहत होते. मी जाऊन आरामशीर खुर्चीवर बसले. माझी परिस्थिती खूप खराब झाली होती आणि थकव्यामुळे माझं संपूर्ण शरीर दुखत होतं. राहुलने पाहिलं की मी थकलेली आहे तर लगेच आईला म्हणाला, आई बघा, अंजली दीदीवर कामाचा बोजा थोडा कमी टाकत जा. अहो, जर कामवाली येत नाहीये तर तिच्या जागी कोणाला तरी ठेवा किंवा हिच्यावर जास्त बोझा टाकू नका. ही बिचारी दिवसभर काम करून थकून जाते. बघा तर, हिचा रंग पण पिवळा पडला आहे. खरंच माझी परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत होती. आई आणि बाबा दोघेही काम करत होते, कारण फक्त बाबांच्या नोकरीतून घराचा खर्च चालणं कठीण होतं. त्यासोबतच आमच्या दोघांच्याही शिक्षणाचा खर्च पण जास्त होता, म्हणून आई पण त्याच कंपनीमध्ये काम करत होती जिथे बाबा. आम्ही दोघे भाऊ बहीण कॉलेजला जात होतो, पण उन्हाळ्याच्या मौसममध्ये सुट्ट्या असल्यामुळे घरीच होतो. मी एक गोष्ट नोटीस केली होती की गेल्या काही आठवड्यांपासून राहुल माझ्या काहीशा जास्तच जवळ येऊ लागला होता. जेव्हापासून मला कॉलेजमधून सुट्ट्या मिळाल्या होत्या तेव्हापासून तो माझी काहीशी जास्तच काळजी घेऊ लागला होता. जर मी घरचं कोणतंही काम करत असे तर तो येऊन मदत करू लागे. कधीकधी काम करताना मला थकवा जाणवत असे तर तो मला आरामाने बसवून माझं डोकं दाबून देत असे. जेव्हा मी त्याला मना करत असे तर तो हसून म्हणे, नाही दीदी, तू खूप काम करतेस. आता माझा हक्क बनतो की तुला शांतपणा देऊ. मी त्याला रोखू शकत नव्हते आणि शांतपणे होऊन राहत असे. पण एका रात्री जे घडलं त्याने माझे होश उडाले होते. काय राहुल कधी असं करू शकतो? मी माझ्या खोलीत झोपलेली होती. मध्यरात्रीच्या सुमारास मला जाणवलं की जणू कोणीतरी माझ्या खोलीत येऊन उभं राहिलं आहे. हळूहळू ते बिछाण्याजवळ येत होतं आणि मी झोपेतही जाणवू शकत होती की काहीतरी अजीब घडत आहे. मला लगेच झटका लागला आणि मी डोळे उघडले. खोली पूर्णपणे अंधारात बुडालेली होती आणि जेव्हा मी उठून पाहिलं तेव्हा आत कोणी नव्हतं. बस खोलीचा दरवाजा थोडासा उघडा होता आणि मला आठवण होती की मी नेहमी झोपण्यापूर्वी दरवाजा बंद करून झोपते होती. तर मग तो कसा उघडला होता? मी शांतपणे उठून दरवाजाला लॉक करू लागले. पुन्हा बिछाण्यावर जाऊन झोपण्याचा प्रयत्न केला, पण जशीच माझे डोळे बंद झाले मला पुन्हा काही पावलांची आहट ऐकू आली, जणू कोणीतरी बिछाण्याजवळ येऊन बसला असावा आणि मग मला लागलं जणू कोणीतरी माझ्याजवळ येऊन आपला हात वाढवत आहे.
मी वळून पाहिलं, पण कोणी नव्हतं. माझी धडधड वेगवान झाली होती आणि मला घाबरणं लागलं होतं. मी घाबरून खोलीची लाईट ऑन केली आणि दरवाजा उघडून बाहेर गेले, पण तिथे कोणी नव्हतं. आजच्या आधी असं कधी झालं नव्हतं जे आता होत होतं. मला तहान लागली तर मी खोलीचा दरवाजा उघडून बाहेर निघाले. त्याचवेळी राहुल पण आपल्या खोलीतून बाहेर निघाला. मला पाहून त्याने विचारलं, काय गोष्ट आहे? तुम्ही अजूनही जाग्या आहात? मी जवाब दिला, काही नाही, बस असं जाणवलं जणू खोलीत कोणीतरी उपस्थित आहे. पाणी पिऊन मी पुन्हा खोलीत आली आणि मागोमाग तो पण आला. त्याने म्हणितलं, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मी तुमच्याजवळ झोपतो. मी त्याला मना केली, नाही, तुम्ही त्रास करून घेण्याची गरज नाही. जा आणि विश्रांती घ्या. पण तो हट करू लागला की मी तुम्हाला एकटं कोणत्याही परिस्थितीत सोडू शकत नाही. तुमची तबीयत खराब होऊ शकते, मी तुम्हाला त्रासात पाहू शकत नाही. तुम्ही झोपून जा, मी इथेच झोपतो. शेवटी त्याच्या हट्टापुढे मला झुकावं लागलं. मी बिछान्यावर पडले आणि त्याने पण सोफ्यावर तकिया ठेवला आणि माझ्याजवळच झोपला. पण त्या रात्री मला असं जाणवलं जणू कोणीतरी माझ्याकडे खूप वेळ काळजीपूर्वक पाहत राहिला होता. त्याने माझ्या केसांना कुरवाळलं, माझ्या चेहऱ्यावर बोटं फिरवली आणि मी झोपलेली होती. दुसऱ्या सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा माझा मूड खूप अजीब होता. पण जेव्हा मी स्वतःकडे लक्ष दिलं तेव्हा मी हैराण झाले. बरं होतं की मी स्वतःला ओढणीने झाकून ठेवलं होतं. माझी कमीज अव्यवस्थित झाली होती. मला आश्चर्य वाटलं, कारण आजच्या आधी मी कधी अशी आरामात झोपले नव्हते. आज मी खूप आनंदी जाणवत होती. माहीत नाही काय कारण होतं. मी माझ्या भावाकडे पाहिलं तर तो पण खूप आनंदी होता. मी त्याला विचारलं, तू आज इतका आनंदी का आहेस? तर म्हणाला, ज्याला तुमच्यासारखी बहीण मिळेल तो का नाही आनंदी होणार? घरची सगळी कामं आटोपल्यावर जेव्हा मी बसले तेव्हा राहुल तेल घेऊन माझ्याजवळ आला. म्हणाला, अंजली दीदी, तुम्ही तुमचे केस सोडा, मी तुमच्या डोक्यात मालिश करून देतो. मला त्याच्या हालचाली काहीशा अजीब वाटत होत्या. मी म्हटलं, हे तुमचं काम नाही, जा तुमचा अभ्यास करा. मला मालिशची गरज नाही. पण त्याने माझं ऐकलं नाही आणि स्वतःच माझ्या केसातून रबर काढून म्हणाला, तुम्ही नखरे करू नका. भाग्यवानांनाच असे भाऊ मिळतात. जेव्हा तुमचा भाऊ तुमच्या सुंदर रेशमी केसांमध्ये मसाज करू इच्छितो तर तुम्हाला काय समस्या होऊ शकते? या, मी तुमच्या डोक्याची मसाज करून देतो, तुम्हाला खूप शांतपणा मिळेल. तो मला उचलून खोलीत घेऊन गेला. मी बेडवर तकिया ठेवून पडले. माझे केस बेडवरून खाली लटकत होते. माझ्या उशाशी बसून तो माझ्या केसांची मालिश करू लागला. राहुल माझ्यापेक्षा 3 वर्ष लहान होता, पण मला नावाने बोलावत होता. म्हणे, तुम्ही इतक्या गोड आहात की तुम्हाला पाहून मन करतं की तुम्ही नेहमी अशाच हसत राहिला पाहिजे आणि मी तुमचा फायदा घेत राहू. तो माझ्या डोक्याची मालिश करत होता आणि त्याच्या हातांमध्ये जणू जादू होती. मला इतका मजा आला की मी झोपेच्या दरीत हरवून जाऊ लागले. तेलाचा वास पण खूप जबरदस्त होता. तेलाची हलकी हलकी सुगंध खोलीत पसरली होती. मी उत्सुकतेने त्याला विचारलं, हे तेल कोणतं आहे? त्याने हसून जवाब दिला, हे खास तेल आहे जे तुमच्या सुंदर केसांना आणखी चमकदार बनवेल.
तुमच्या केसांच्या खास काळजीसाठीच आणलं आहे. त्याच्या गोष्टी मला खूप अजीब वाटत होत्या. मला समजत नव्हतं की तो कोणत्या प्रकारे बोलत आहे. मालिशच्या दरम्यान मला कधी झोप लागली माहीतच नाही पडलं. काही वेळानंतर जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझ्या संपूर्ण शरीरात जडपणा जाणवत होता. असं वाटत होतं जणू कोणीतरी माझ्यावर खूप जास्त वजन ठेवलं असावं. माझ्या पायांमध्ये आणि हातांमध्ये अजीबसा भय होता, जणू तासनतास मी एखाद्या जड ओझ्याखाली राहिले होते. संपूर्ण शरीरात वेदना फिरत होती. मी हळूहळू उठून बसले आणि चारही बाजूला नजर फिरवली. माझे कपडे हलके हलके ओले झाले होते आणि पंखा पण बंद होता. खोलीत उष्णतेचा अहसास होत होता. मी चक्कर खात स्थितीत बेडवरून खाली पाऊल टाकलं, पण पायांमध्ये जणू जीव नव्हता. मी माझ्या भावाला पाहिलं, जो शांत आणि सामान्य दिसत होता. पण हे सगळं काय होत होतं? मला समजत नव्हतं की शेवटी असं का होत आहे. खूप कष्टाने स्वतःला ओढत मी बाथरूममध्ये पोहोचले आणि फ्रेश होऊन आले. आरशात माझी परिस्थिती पाहिली तर असं वाटलं जणू मी संपूर्ण रात्र झोपण्याऐवजी एखाद्या कष्टाच्या कामात जुंपलेली होते. जेव्हा मी खोलीतून बाहेर निघाले तेव्हा मला हलक्या हलक्या कुजबुजण्याच्या आवाजा ऐकू आल्या. असं वाटलं जणू कोणीतरी कोणाशी तरी गप्पा मारत असावं. घरात माझ्या आणि राहुल व्यतिरिक्त कोणी नव्हतं. मग तो कोणाशी बोलत होता? तहान लागल्यामुळे मी आधी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेले, पण तोपर्यंत आवाज येणं बंद झाले होते. जशीच मी किचनच्या दरवाजाजवळ पोहोचले, राहुल बसवण्याच्या खोलीतून बाहेर येताना दिसला. त्याच्या हातांमध्ये अनेक नोटांचे बंडल होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक अजीबसी स्मित होती. माझ्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याने जसं मला पाहिलं, चौक केला, म्हणाला, दीदी, तुम्ही उठलात? मी जवाब न देता हळूहळू त्याच्याजवळ जाऊन विचारलं, हे पैसे कुठून आले? तो गडबडला आणि लगेच त्यांना आपल्या खिशात टाकण्याचा प्रयत्न करू लागला. मी त्याचा हात पकडून ते पैसे बाहेर काढले आणि सक्तीने विचारलं, खरं खरं सांग, इतके पैसे तुझ्याकडे कसे आले? तो घाबरून म्हणाला, दीदी, बाबांना सांगू नकोस. हे पैसे बाबांच्या मित्राने जुने कर्ज म्हणून परत केले आहेत. मी विचार केला होता की यांच्यातून मोबाईल विकत घेईन. त्याचं बोलणं ऐकून माझा राग सातव्या आसमानावर पोहोचला. मी त्याला रागावून म्हणाले, काय तुला घराच्या परिस्थितीचा जराही अंदाज नाही? आई बाबा दोघेही इतकी मेहनत करत आहेत आणि तू या पैशांतून मोबाईल विकत घेण्याचा विचार करत आहेस? त्याने लाजून पैसे माझ्याकडे दिले. मी ते पैसे रात्री बाबांना दिले. त्या रात्री राहुलने माझ्याशी एकही गोष्ट केली नाही आणि लवकर झोपायला गेला. मी दुसऱ्या दिवशी किचनमध्ये काम करत होती, जेव्हा राहुल आपल्या मित्रांसोबत घरात दाखल झाला. मी जितकी हैराण होईन तेवढं कमी होतं, कारण तो आपल्या मित्रांना सरळ लाउंजमध्येच घेऊन आला होता. त्यावेळी मी ओढणी काढून भांडी स्वच्छ करत होती. जेव्हा ते सगळे हसत आत आले, मी लगेच ओढणीवर ओढली आणि मग राहुलला समजावू लागले की हा काय प्रकार आहे? तुला माहीत आहे यावेळी आई बाबा घरी नाहीत, तरीही या लोकांना घरी घेऊन आला आहेस? राहुल हसून बोलला, दीदी, हे घर माझं पण आहे आणि तुम्हाला कोणतीही समस्या होऊ नये तसंच पण हे माझे खास मित्र आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवून द्या. तो माझ्यावर खूप रागवला होता, पण आता मी काय करणार? जेवण बनवणं तर गरजेचं होतं. मी मजबूर होऊन जेवण तयार केलं आणि टेबलवर लावून दिलं. मी लक्ष दिलं की त्याचे दोन मित्र वारंवार माझ्याकडे घुरून पाहत होते. ते सगळे राहुलच्या वयापेक्षा मोठे होते आणि अजीब प्रकारे घुरून पाहत होते, जणू कच्चंच खाऊन जातील. मी लगेच माझ्या खोलीत चली गेले आणि दरवाजा बंद करून घेतला. त्यांच्या गेल्यानंतर मी राहुलला कडक शब्दांत म्हटलं, पुन्हा तुझे मित्र या घरात दिसू नका, नाहीतर मी आई बाबांना सगळं सांगून टाकेन. राहुलने काही क्षण माझ्याकडे पाहिलं आणि मग हसून बोलला, ठीक आहे, ते येणार नाहीत, पण तुम्ही आई बाबांना काही सांगू नका. मला राहुलच्या हालचाली काहीशा कठीण वाटू लागल्या होत्या, कारण तो मला अजीब प्रकारे पाहू लागला होता. त्या रात्री मी बिछाण्यावर पडलेली होती आणि विश्रांती करण्याचा प्रयत्न करत होती. अचानक मला जाणवलं की माझ्या पायांवर कोणाचा तरी हात होता. मी हडबडून उठले आणि पाहिलं की राहुल माझ्या पायांना आपल्या मांडीवर ठेवून मसाज करत होता. मी त्याला असं करण्यापासून मना केलं, पण तो म्हणू लागला, मी जे बोलतोय ते मला करू द्या. या घरात मीच आहे ज्याला तुमची इतकी काळजी आहे. आई बाबांना तर बस आपल्या कामाची पडली राहते. मी पण थकलेली होती. डोळे बंद केले आणि झोपू लागले. राहुलच्या हातांनी मसाज करून घेतल्यामुळे मी झोपेच्या गहनतेत हरवू लागले होती, पण जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझे होश उडाले. माझं डोकं खराब प्रकारे चक्कर खात होतं. बिछाण्याची चादर बिलकुल अव्यवस्थित झाली होती. बिछाण्यावर एक पुरुषाचा शर्ट आणि परफ्यूम ठेवलेलं होतं. हे सामान कोणाचं होतं? मी तर काहीही बोलू शकले नाही. डोक्यात इतकी तीव्र वेदना होती की मी पुन्हा बिछाण्यावर पडले. जणू मी पूर्णपणे होशमध्ये नव्हते. मला आता समजू लागलं होतं की जेव्हाही माझा भाऊ त्या तेलाने माझ्या डोक्याची मसाज करत असे, तेव्हा मला इतकी गाढ झोप का लागत असे. मला जवळच कोणाची तरी कुजबूज ऐकू येत होती, पण कोण बोलत होतं हे मी ओळखू शकले नाही. मला तर बस राहुलचा आवाज ऐकू येत होता. असं वाटत होतं जणू तो माझ्या खोलीत उपस्थित असावा आणि मला उठवण्याचा प्रयत्न करत असावा, पण मी काहीही साफ पाहू शकत नव्हते. काही वेळानंतर जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा संपूर्ण दृश्य माझ्या नजरेसमोर फिरू लागलं. मी सर्वात आधी बेडकडे पाहिलं, जिथे शर्ट आणि परफ्यूम पडले होते, पण आता तिथे काहीही नव्हतं. आज पुन्हा माझी परिस्थिती खूप अजीब होती. मी लहान मुलगी तर नव्हते जी हे सगळं समजू शकत नाही. घरात माझ्या आणि राहुल व्यतिरिक्त आणखी कोणी नव्हतं. मग माझ्या झोपल्यानंतर असं काय होत असे की माझं संपूर्ण शरीर पाण्याने न्हावून टाकलं जावं? फक्त इतकंच नाही, माझं शरीर वेदनांनी चूर होतं आणि रंगत पण बिलकुल पिवळी झाली होती. दिवसेंदिवस मी कमजोर होत होती. त्या दिवशी पण राहुल माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण मी बहाणा बनवून माझ्या खोलीत आली होती. डोक्यात अजीबसे विचार येऊ लागले होते.
तबीयत पण खूप खराब होती. आईने माझी परिस्थिती पाहून विचारलं, काय गोष्ट आहे? तू ठीक दिसत नाहीयेस. मी काही नाही सांगितलं. आई म्हणाली की दुसऱ्या दिवशी ती मला डॉक्टरकडे घेऊन जाईल. त्या रात्री मी वारंवार उठता होती आणि व्यवस्थित झोपू शकले नाही. दुसऱ्या दिवशी माझे आईवडील रोजच्यासारखे आपल्या कामावर चले गेले होते. त्यांना कदाचित माझी पर्वा नव्हती. मी स्वतःच डॉक्टरकडे गेले, जिथे अल्ट्रासाऊंडमध्ये माहीत झालं की मी पोटात आहे. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. शेवटी हे सगळं माझ्यासोबत कोण करू शकत होतं? राहुल माझा भाऊ होता, पण मग माझ्या डोक्यात ही गोष्ट आली की तो माझा सावत्र भाऊ आहे. तो आईच्या दुसऱ्या लग्नातून झाला होता, जबकी मी त्यांच्या पहिल्या लग्नाची मुलगी होती. या प्रकारच्या गोष्टी मला चुकीचा विचार करण्यास मजबूर करत होत्या. समजत नव्हतं की कसं आपल्या आई वडिलांना ही गोष्ट सांगू. राहुल माझा सावत्र भाऊ जेव्हा माझ्याजवळ बसला तर कधी माझा हात पकडत तर कधी माझ्या गालांना खिंचत असे. त्याच्या हालचाली मला त्रास देत होत्या, पण मी त्याला काही बोलू शकत नव्हते. माझ्या डोक्यात हाच प्रश्न फिरत होता की शेवटी माझ्यासोबत असं कोण करू शकत होतं? मग मी एक दिवस माझ्या खोलीत मोबाईलचा कॅमेरा फिट करून ठेवला, जेणेकरून सत्य समोर येऊ शकेल. त्या दिवशी आमचे आईवडील घरी नव्हते. राहुल पुन्हा माझ्याजवळ आला आणि माझ्या डोक्याची मालिश करू लागला. मी पूर्ण प्रयत्न केला की मी न झोपावं, पण ते तेल इतकं अजीब होतं की मी त्याच्या सुगंधाने बेहोश झाले. एक तासानंतर जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा आई बाबा घरी परतले होते. मी सर्वात आधी कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग पाहिली. जे काही मी पाहिलं ते माझे होश उडवून देण्यासाठी पुरेसं होतं. राहुल माझ्या खोलीत आपल्या मित्रांना आणत असे, जे माझ्यासोबत वाईट व्यवहार करत होते. मग आपलं काम पूर्ण केल्यावर ते राहुलला पैसे देत आणि चले जात. जेव्हा मला या सत्याचा माहीत झालं तेव्हा मी पूर्णपणे तुटून गेले. मी रागाने माझ्या खोलीतून बाहेर आली आणि राहुलचा कॉलर पकडून मी त्याला थप्पड मारायला सुरुवात केली. माझी किंकाळी ऐकून आई बाबा पण तिथे आले. बाबांनी माझा हात पकडला आणि रागाने म्हणू लागले, काय झालं आहे? तू त्याला का मारत आहेस? होशमध्ये आहेस काय? वेडी झालीयेस काय? का मारत आहेस याला? मी रडत रडत व्हिडिओ दाखवला की हा नीच माणूस माझ्यासोबत काय करत होता. व्हिडिओ पाहताच आई बेहोश होऊन जमिनीवर पडली. हे पाहून बाबांनाही खूप राग आला. त्यांनी राहुलला रागाने पकडलं आणि त्याला वाईट प्रकारे मारायला सुरुवात केली. त्याच्या तोंडातून आणि नाकातून रक्त वाहून राहिलं होतं. राहुलने रागाने म्हटलं, मी याला कधीही माझी बहीण समजलोच नाही. मला पैशांची गरज होती. लोक याच्यावर लाखो रुपये देण्यास तयार होते. मला माझ्या गरजा पूर्ण करायच्या होत्या, म्हणून मी हे पाऊल उचललं. मी माझ्या कानांवर हात ठेवून फक्त रडत राहिले. बाबांनी त्याला इतकं मारलं की तो लहुळुहान झाला, पण कसेबसे स्वतःला सोडवून तो घरातून पळून गेला आणि मग कधीही त्या घरात परत आला नाही. या अपघाताला माझ्यासाठी विसरणं तर दूर, याची आठवण करताना आजही माझा जीवाचा थरकाप होतो. भाऊ तोच असतो जो तुमच्या सख्या रक्ताचा असेल. कोणत्याही अनोळखी पुरुषाच्या सहारे आपल्या मुलीला सोडणं खूप मोठी चूक होऊ शकते, कारण काही शैतानी विचार ठेवणारे लोक प्रत्येक वेळी या ताकदीत असतात की कधी एखाद्या मासूमच्या इज्जतीशी खेळेल.
माझी व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व दर्शकांना हीच विनंती आहे की आपल्या बहिणी मुलींना कधीही कोणत्याही अनोळखी पुरुषाच्या सहारे एकटं सोडू नका आणि मुलींची फक्त परवरिश करू नका, त्यांना आत्मनिर्भर आणि आत्मरक्षक बनणं शिकवा. या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला कोणाची चूक वाटते? आमच्या आई वडिलांची, ज्यांनी पैसे कमवण्याच्या चक्करमध्ये आमच्यावर कधीच लक्ष दिलं नाही, किंवा माझी, जिने आपल्या सावत्र भावावर सख्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवला होता, किंवा या समाजाची, जो मुलींना कमजोर आणि बेबस मानतो? तुमचं मत माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की या संपूर्ण प्रकरणात तुम्ही कोणाला चूक मानता? मी माझी गोष्ट तुमच्यासोबत यासाठी सामायिक करत आहे, जेणेकरून ही कोणा दुसऱ्यासाठी एक शिकवण बनू शकेल. ही फक्त एक घटना नाही, तर एक चेतावणी आहे की आपण सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे. जर तुम्हाला माझी ही गोष्ट आवडली आणि तुम्ही मानता की याला ऐकून कोणी दुसरा पण जागरूक होऊ शकेल, तर याला शेअर नक्की करा. जर तुम्ही अशा आणखी गोष्टी ऐकू इच्छिता ज्या मनोरंजनासोबत एक संदेश पण देतील, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझी प्रत्येक नवी गोष्ट वेळेवर मिळू शकेल.